नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. बालविवाह मुक्त भारत अभियानांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजेगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी ते 100 दिवसीय अभियानांतर्गत बालिका सभेचे आयोजन करून बालिका प्रथा बंद करावी, कमी वयात मुलीचे लग्न करू नये, बालविवाह प्रथा ही कुप्रथा आहे, बालहत्या करू नये आदी प्रश्नावर विचार प्रसिद्ध अशा समाजसेविका, सामाजिक कार्यकर्त्या सूर्यकांता मोतीपोळेने मांडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुंजेगावचे सरपंच होते, तर प्रमुख पाहुणे सौ सूर्यमाला मोतीपोळे मॅडम, तंटामुक्ती अध्यक्ष गुंजेगाव, तसेच श्री मंगल माधवराव, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजेगाव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शालेय व्यवस्थापन समिती गुंजेगाव यांनी केले. कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांसह गुंजेगाव येथील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, अशी माहिती आमचे प्रतिनिधी मगदूम तांबोळी यांनी दिली आहे. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला, Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.
माझा काळ तसा होता. काळानुसार आम्ही बदलत गेलो आणि आमचं आता शिक्षण एकदम एकदम उंच पातळीवर गेलं आणि आकाशाला भिडलं. आमच्या मुलीची टक्केवारी सगळ्यात जास्त. 12वीचा निकाल बघितला, 10वीचा बघितला, तेव्हाच पहिला धडाका आमच्या मुलीचा असतो, आमच्या जिल्ह्याचा असतो आणि आमच्या शाळेचा असतो. ही ज्यावेळेस मन मनगट मेंदू काय आपण जागृत ठेवलं पाहिजे, मन मनगट मेंदू. बालविवाहाची प्रतिज्ञा झाली आधी. याच्यात घेता का? की ह्या देशामध्ये कुठं जरी काही असेल तर लात मारत तिथं पाणी काढत की आम्ही आमच्या आज कसं येतं की आम्ही आज पहिलवान आहे आणि आम्ही सक्षम बनू, आम्ही बॉडीबाज बनू आणि आम्ही आमच्या एकदम सलाम करू. आम्ही कुठंही गालबोट
बालविवाह, स्त्रीभ्रूणहत्या रोखण्यासाठी समाजाने पुढाकार घ्यावा लागेल, असे उपस्थितांनी मत मांडले. तसेच Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.